2014 ते 2024 10 वर्ष लोकसभेत विरोधी पक्ष नेता नव्हता आणि याचं कारण होतं, कोणत्याही पक्षाला 54 जागा मिळवता आलेल्या नव्हत्या. जे अधीर रंजन चौधरी किंवा त्याच्या आधी मल्लिकार्जुन खरगे हे काँग्रेसचे नेते होते, पण तेव्हा काँग्रेसच्या जागा होत्या 44 आणि 52. जागा हव्या असतात 54. 54 म्हणजे कशा करता? तर 544 जर का लोकसभेची एकूण स्ट्रेंथ आहे तर त्याच्या 10% किमान जागा असतील तरच तुमच्या पक्षाला विरोधी पक्ष नेते पदाचा किंवा विरोधी पक्ष नेता म्हणता येतो, विरोधी पक्ष तुम्हाला म्हणता येतो आणि तुमच्या नेत्याला विरोधी पक्ष नेत्याचा दर्जा मिळतो. त्याच्यामुळे पहिल्यांदा 10 वर्षाच्या गॅप नंतर आता राहुल गांधी हे विरोधी पक्ष नेता लोकसभेतले आहेत. तसं काही देशाला ही गोष्ट नवीन नाहीये. 1952 पासून 1969 पर्यंत देशात विरोधी पक्ष नेता नव्हता. त्याच्यानंतर 77ला पहिले विरोधी पक्ष नेता म्हणून यशवंतराव चव्हाण म्हटले पाहिजे. पुन्हा 80 ते 89 विरोधी पक्ष नेता कोणीही नव्हता. 89 ते 2014 ही मात्र जवळपास जी काही 25 वर्ष आहेत देशात विरोधी पक्ष नेता नेहमी असायचा, पण ती परंपरा सुद्धा खंडित झाली 10 वर्ष. आता ती खंडित झालेली परंपरा 2024च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातही खंडित झालेली आहे. कारण महाराष्ट्रात सुद्धा अगदी 1990 पासून विरोधी पक्ष नेता असलाच पाहिजे, कारण प्रत्येक पक्षाला 28च्या वर तर जागा सहज मिळायच्या. एकूण 288 स्ट्रेंथ आहे, त्याच्यामुळे 28च्या वर तर किमान शिवसेना किंवा बीजेपी यांच्याकडे दोघांच्याही कडे जागा असायच्या. मग त्या दोघांची युती, मग त्या दोघांच्या मधला जो पक्ष वरचढ त्याला विरोधी पक्ष नेता पद मिळायचं. आता मी अशा बातम्या वाचतोय की Aditya Thackeray being having the highest MLAs that in opposition, म्हणजे किती त्यांच्याकडे 20 आहेत, असायला किती पाहिजेत? 28. त्याचबरोबर मग काँग्रेसचाही दावा येतो, मग आमच्याकडे 16 आहेत, आम्ही का नाही? त्यातला साधा मुद्दा जो पार्लमेंटमध्ये वापरला गेला, जो लोकसभेत वापरला गेला, तोच इथे वापरला जाईल. आणि ते सुद्धा लक्षात ठेवा की तिथे नरेंद्र मोदींनी अगदी स्ट्रिक्टली वापरलेला होता, अगदी तेवढ्याच कणखरतेने, तेवढ्याच स्ट्रिक्टली देवेंद्र फडणवीस सुद्धा महाराष्ट्रात वापरणार आहे. एखादी व्यक्ती आपली आपल्या मित्रत्वाची म्हणून ते तसे राहतील का? नरेंद्र मोदींनी जसं तसं कुठलाही अप्रोच ठेवला नाही, तशाच प्रकारे देवेंद्र फडणवीस सुद्धा कोणताही अप्रोच ठेवणार नाही. आणि म्हणून केवळ यांच्याकडे भाजपकडे किती आहेत, शिवसेनेकडे किती आहेत तर फक्त 20, म्हणजे 8 जागा कमी. राष्ट्रवादीकडे किती आहेत तर फक्त 10 आणि काँग्रेसकडे 16. समजा आपण धरून चालूया, जे अनेक वेळेला मार्केट अशा गप्पा चालतात मीडियामध्ये सगळीकडे की काही दिवसात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं विलिनीकरण होऊ शकतं. एका क्षणापुरतं आपण ते धरून चाललो तरी सुद्धा जागा किती होतील? 26. आणि केवळ मी तुम्हाला सांगितलंय उदाहरण म्हणून 52चं दिलेलं आहे. 2019ला जेव्हा काँग्रेसच्या केवळ 52 जागा होत्या, 2 जागांचा प्रश्न होता. अधीर रंजन चौधरींना विरोधी पक्ष नेतेपद मिळालेलं नव्हतं, हे आवर्जून उल्लेख करतोय. त्यामुळे या परिस्थितीत आपण धरून चालूया की काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आले तरीही 28ची संख्या ते गाठू शकत नाही. मग आता राहता राहिला प्रश्न, जर याच्यातही शिवसेना सुद्धा विलीन झाली तर शिवसेना या दोन पक्षात विलीन होण्याची शक्यता सुद्धा नाही. त्याच्यामुळे पुढची 5 वर्ष महाराष्ट्राला विरोधी पक्ष नेताच नसेल अशा परिस्थितीत काढायची आहेत. तुम्ही तिन्ही पक्ष आपापले गटनेते देऊ शकता. त्याच्यानंतर त्याच्यातला सर्वात मोठा पक्ष म्हणून अर्थात शिवसेना राहील, अर्थात आदित्य ठाकरे राहतील. भलेही विधान परिषदेत अंबादास दानवे हे विरोधी पक्ष नेते आहेत शिवसेनेचे, पण आता बदलत्या एकूण परिस्थितीत ते सुद्धा किती दिवस राहतील, ते किती त्यांची पूर्ण टर्म करतील हा एक प्रश्नच आहे. कारण त्याच्याही बाबतीत की जर का तिथे शिवसेना तर आमच्याकडे काँग्रेसकडे द्या, अशी एक बातमी काँग्रेसकडे विधानसभेची होत आहे. पण मला असं वाटत नाही याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस या 28 या नंबरला कदाचित चिकटून राहतील आणि ते जोपर्यंत कोणता एक पक्ष मिळवत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात विधानसभेत विरोधी पक्ष नेता होणार नाही आणि त्यामुळे 2029 पर्यंत महाराष्ट्रात विरोधी पक्ष नेता नसेल, ही फॅक्ट आहे.